स्टेडियममधील सामन्याची अनुभूती आणि आनंद मिळावा यासाठी यंदाही I P एलच्या वतीनं Kolhapur आत फॅन पार्क उभारण्यात आलंय. तेरा आणि चौदा एप्रिलला Kolhapur आतील मेरी वेदर मैदानावर उभारलेल्या फॅन पार्कमध्ये पंजाब विरुद्ध राजस्थान तसंच कोलकाता आणि लखनौ तर मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग यांच्यातील सामने पाहता येणार आहेत. शिवाय खाद्यपदार्थांचा आस्वादही घेता येईल, असं अल्विन गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
देशभरात प्रसिद्ध असलेल्या टाटा I P L cricket स्पर्धेचं यंदा सतरावं वर्ष आहे. बावीस मार्च ते सव्वीस मे दरम्यान देशात वेगवेगळ्या शहरात ही क्रिकेट स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेच्या प्रमोशनसाठी बी सी सी आयनं भारतात पन्नास शहरांची तर महाराष्ट्रात नागपूर, रत्नागिरी, Kolhapur या शहरांची निवड केली आहे. गेल्या सहा वर्षात Kolhapur आतील फॅन पार्क उपक्रमाला चांगला प्रतिसाद लाभलाय. यंदाही Kolhapur आत तेरा आणि चौदा एप्रिलला फॅन पार्क उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तेरा एप्रिलला सायंकाळी पंजाब किंग्ज विरुद्ध राजस्थान रॉयल्स, तर चौदा एप्रिलला दुपारी साडेतीन वाजता कोलकाता नाईट रायडर्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात, तर साडेसात वाजता मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग या सामन्यांचं भव्य एल ई डी स्क्रीनवर प्रक्षेपण केलं जाणार आहे. तसंच फॅन पार्कमध्ये विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, लहान मुलांसाठी प्ले पार्क उपलब्ध असेल. Kolhapur आतील या उपक्रमाला पंधरा हजार प्रेक्षकांची उपस्थिती अपेक्षित आहे. तसंच लकी ड्रॉमधून निवडक प्रेक्षकांना आकर्षक बक्षिसं दिली जाणार असल्याचं अल्विन गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे केदार गयावड, चेतन चौगुले, अभिजित भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.